देव म्हणतो, बाळा, आता तुला तेही भेटणार ज्याची तू आशा सोडून दिली होतीस. तुझे नशीब आता बदलणार आहे. आता तुझ्या आयुष्यात फक्त आनंदच येणार आहे. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तुझी वाईट वेळ आता संपणार आहे. देव म्हणतो, तुम्ही जे काही आहात ते फक्त तुमच्या विचारांनी. तुमचा आत्मविश्वास हा तुम्ही काय साध्य करू शकता हे ठरवतो. त्यामुळे नेहमी तुमचे विचार चांगले आणि उच्च प्रतीचे ठेवा. योग्य मानसिकता ठेवा. खूप पुढे जायचे असेल तर दूरदृष्टी असणे योग्य आहे. सकारात्मक विचार असायला हवे आणि स्वामींची साथ तुम्हाला नक्कीच मिळत असते. जर तुम्ही सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. देव म्हणतो, माझ्या बाळा, तुमच्यासाठी आता खूप काही चांगले घडणार आहे. त्याचा तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीवर परिणाम होणार आहे. मी आता त्या परिस्थितीवर काम करत आहे ज्याने तुम्हाला त्रास झालेला आहे. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आता आनंद पाठवत आहे. तुमचे दुःखाचे दिवस आता संपत आले आहेत. तुमच्या प्रगतीचा काळ आता जवळ आलेला आहे, कारण तुमच्या आयुष्यात मी आलेलो आहे. माझे आशीर्वाद आता तुम्हाला भरभरून मिळणार आहे. जर तुम्हाला देवाचे आशीर्वाद हवे असतील तर गॉड is great असे तुम्ही टाईप करा. स्वर्गातून दैवी सूचना घेऊन देवदूत हा तुमच्यासाठी काम करत आहे. आता तुमचे भविष्य चांगल्या प्रकारचे लिहिण्याचे काम स्वतः भगवंताने हाती घेतलेले आहे. प्रार्थना तुम्ही करत राहा आणि उद्याच्या चांगल्या दिवसाची वाट पहा. नक्कीच तुम्ही आनंदी होणार आहात. तुमच्या आयुष्यातील सर्व हरवलेले सुख आता भगवंत पुन्हा मिळवून देणार आहे. तुम्ही फक्त भगवंतावर विश्वास ठेवा आणि भगवंताची प्रार्थना करत राहा. तुम्ही सर्व काळासाठी आनंदी जीवन आता जगणार आहात. तुम्ही सकारात्मक राहा. सकारात्मकपणे जर तुम्ही राहिलात तर सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. प्रार्थना करत राहा. एखाद्या प्रार्थनेतील शब्दांमागील सत्य व अर्थ तुम्ही कितपत समजून घेता यावर ते प्रार्थनेचा प्रभावीपणा ठरत असतो. प्रार्थनेत फक्त शब्दांची पुनरावृत्ती व्यर्थ ठरते. प्रार्थनेतील सकारात्मक वाक्यांची शक्ती निश्चित आणि ठराविक सकारात्मकतेवर अवलंबून असते.
उदाहरण जर घ्यायचं झालं तर समजा एखाद्या शाळकरी मुलानं 3 + 3 = 7 असं फळ्यावर लिहिलं आहे. अशा वेळी त्याचे शिक्षक त्याला ठामपणे त्यामागील गणितीय निश्चित नियम सांगतात. 3 आणि 3 6 होतात, म्हणून मग मूल त्याप्रमाणे अंक बदलतं. केवळ शिक्षकांच्या म्हणण्यानं 3 + 3 6 होत नाहीत. ते आधीच सिद्ध झालेलं गणितीय सत्य असतं. आजारी पडणं सामान्य नाही, निरोगी राहणं सामान्य आहे. आरोग्य हे तुमच्या अस्तित्वाचं सत्य आहे. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी आणि इतरांसाठी निरामय आरोग्याची, सहज संवादाची आणि शांतीची मागणी करता, तेव्हा तुम्ही तुमच्या अंतर्मनातील नकारात्मकता काढून सकारात्मक विश्वासाला जागा देता. म्हणूनच प्रार्थनेच्या सकारात्मक प्रक्रियेचे परिणाम दिसून येतात. मग ते कसेही दिसू देत. क्षणभर विचार करा. गणिताचा सिद्धांत असतो, पण चुकीचा कोणताच सिद्धांत नसतो. सत्याचा सिद्धांत असतो, पण अप्रामाणिकपणाचा नसतो. बुद्धीचा सिद्धांत असतो, अज्ञानाचा नाही. सुसंवादाचा सिद्धांत असतो, विसंवादाचा एकही सिद्धांत असू शकत नाही. निरोगीपणाचा आहे, पण आजारपणाचा नाही. भरभराटीचा, समृद्धीचा सिद्धांत आहे, पण गरिबी व दारिद्र्याचा एकही सिद्धांत नाही. म्हणून प्रार्थना ही करत राहा. तुमची प्रार्थना जर शक्तिशाली असेल तर तुम्ही लगेचच त्या प्रार्थनेचं फळ तुम्हाला मिळत असतं. तुम्ही आजारी माणसाला समजून देता की त्याच्या विश्वातला बद्दल हाच त्याचा उपचाराचा आधारभूत पाया आहे. तुम्ही त्याला हेही सांगू शकता की अंतर्मनानं शरीर आणि त्याचे अवयव सगळे बनलेले आहेत, त्यामुळे शरीर कसं बरं करावं हे त्याला माहीत आहे. ते शरीरावर उपचार करू शकतं आणि अगदी तुम्ही बोलत आहात त्या क्षणीसुद्धा ते हेच करत आहे. तुम्ही मनाच्या न्यायालयात वाद घातला की आजार म्हणजे रोगीट आणि आजारयुक्त विचारप्रतिमेची मानसिक छाया. या आंतरिक उपचारशक्तीच्या समर्थनार्थ तुम्ही सतत शक्य तितके तर्क आणि पुरावे उभे करता. म्हणून जो कोणी असेल त्याला तुम्ही पॉझिटिव्हिटी द्या, पॉझिटिव्ह गोष्टी बोला, सकारात्मक गोष्टी बोला.
तुम्ही थोड्या काळासाठी भगवंत तुमच्या सोबत आहे. मग त्या परमपित्याकडे ज्याने तुम्हाला हे आयुष्य दिलेले आहे ते सर्व तुम्ही त्याच्यावर सोडून द्या. तुमची इच्छा हीच तुमची प्रार्थना आहे. तुमची इच्छा आताच पूर्ण झाल्याचं चित्र तुम्ही रंगवा आणि ती जणू खरोखर पूर्ण झाली आहे अशी अनुभूतीसुद्धा घ्या. तुमची प्रार्थना ही पूर्ण होणारच. तुमच्या मनातल्या छुप्या स्टुडिओत केलेल्या विचारांमुळे रसरशीत आरोग्याची, यशाची आणि सुखाची बांधणी तुम्ही करू शकता. लक्षात ठेवा, सकारात्मक राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. ईश्वराच्या प्रेमाचा आणि दिव्यत्वाचा विचार करून सुसंवादाच्या, स्वास्थ्याच्या आणि शांतीच्या लहरी तुम्ही निर्माण करू शकता. तुम्ही जो आदेश देता आणि तो सत्य मानता तेव्हा तो खरा होतोच. म्हणून पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. तुमचं 90% अधिक मानसिक जीवन हे अवचेतन असतं. म्हणून तुम्ही अंतर्मनाच्या शक्तीचा उपयोग करत चला, नाहीतर तुमच्या वाट्याला अत्यंत मर्यादित आणि शापित जगणं येईल. तुमच्या अंतर्मनाची प्रक्रिया ही नेहमी जीवनाभिमुख आणि रचनात्मक असते. त्यामुळे आपल्या अंतर्मनाच्या शक्तीला तुम्ही ओळखा आणि तिची तुम्ही काळजी घ्या. जर तुम्हाला आवडला असेल आजचा संदेश तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही प्रियजनांना शेअर करा, कारण देवाने तुम्हाला आता त्यांच्या लाडक्या भक्तासाठी म्हणून निवडलं आहे. तुमच्या शांत मनाच्या जमिनीत आता एक पीक फुलणार आहे, ते म्हणजे सुख. भगवंत तुम्हाला तुमच्या आयुष्यात सर्व सुखाचे उधाण आता करून देणार आहे. फक्त भगवंतावरती विश्वास ठेवा आणि कर्म चांगले करत राहा. तुमचं कोणीही काहीही वाईट करू शकणार नाही, कारण तुम्ही भगवंताचे लाडके भक्त आहात. श्री स्वामी समर्थ.